नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष उपवासाचे एकदम जाळीदार कुरकुरीत असे डोसे बनवणार आहोत. भगर आणि साबुसा साबुदाणा जरासुद्धा न भिजवता हे डोसे बनवले आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत असे हे डोसे झाले आहेत. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक वाटी भगर घेतली आहे. भगर छान पुसून घेतलेली आहे. भगर धुवट धु धुवायची गरज नाही किंवा भिजतसुद्धा ठेवायची गरज नाही, फक्त पुसून घ्यायची आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर घातली आहे. एक वाटी भगरीसाठी पाव कप साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणासुद्धा भाजायची गरज नाही. दोन्ही मिक्सरला जेवढं शक्य होईल तेवढं बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. तर बघू शकता इथे पावडर आपली झाली आहे. आता याच्यात अर्धी वाटी दही घालायचं आहे आणि एक वाटी पाणी घालायचं आहे आणि आणखी एकदा हे मिक्सरला छान स्मूथ असं फिरवून घ्यायचं आहे. नंतर इथे मिक्सरला तुम्ही बघू शकता ही छान बारीक अशी पेस्ट झाली आहे. एका बाउलमध्ये हे डोशाचं बॅटर मी काढून घेतलं आहे. थोडंसं घट्ट आहे पण हे दहा मिनटं असं साईडला ठेवून द्यायचं आहे. नंतर याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान फेटून घ्यायचं आहे. पीठ खूपच जास्त घट्ट दिसत असल्यामुळे थोडं पाणी घातलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे साधारण अर्धी वाटी पाणी घातलं आहे आणि आत्ता तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. या पद्धतीचं बनवायचं आहे. आणि इकडे तवासुद्धा गरम झाला आहे. तेल लाव तेल आणि पाणी लावून छान ग्रीस करून घेतलं आहे आणि यावरती आता डोशाचं मिश्रण घालून आपल्याला डोसा बनवून घ्यायचा आहे. तर तवा माझ्याकडून खूप जास्त गरम झाला होता, त्यामुळे दो पहिला डोसा थोडासा तुटला आहे. वरून तेल तूप काहीही लावू शकता आणि दोन्ही साईडनी सॉरी खालच्या साईडने डोसा छान भाजून झाल्यानंतर साईडने कडा मी इथे करून घेतल्या आहेत आणि डोसा पलटी करून घेतला आहे. बघू शकता डोशाला छान असा कलर आला आहे आणि क्रिस्पीसुद्धा झाला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी राहिलेले सुद्धा सर्व डोसे बनवून घेते. खूप छान क्रिस्पी असे हे बनवून होतात. साबुदाणा भगर अजिबात भिजवायची गरज नाही. जर साबुदाणा भगर तुमची भिजवायची विसरली असेल तर या पद्धतीने उपवासाला नक्की तुम्ही डोसे बनवून पहा.
आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम क्रिस्पी असा हा आपला डोसा झाला आहे. चटणीसोबत किंवा बटाटा भाजीसोबत खाऊ शकता. धन्यवाद.